हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यात स्वागत आहे Marathi Manoranjan Vishwa या चॅनलमध्ये. आणि सध्या रंगभूमीवर एक नवीन कोरं नाटक दाखल झालेलं आहे Friend Request नावाचं, आणि त्यानिमित्ताने Atul Mahajan आपल्यासोबत आहे. सर, काय सांगशाल की कशा पद्धतीने हे नाटक तुमच्यापर्यंत आलं?
माझ्याकडे हे नाटक आलं म्हणजे अजय पुरकर माझा मित्र आहे, कारण मी आणि अजयने याच्या अगोदर कोडमंत्र, ढाई अक्षर प्रेम के अशी दोन नाटकं एकत्र केलेली आहेत आणि आमचं बऱ्यापैकी ट्युनिंग आहे. म्हणजे या दोन नाटकांच्या आम्ही जवळजवळ 400 प्रयोग एकत्र केलेले आहेत. तर त्यामुळे तो माझा मित्र आहे. तर त्याचा मला अचानक एकदा फोन आला की मी नवीन नाटक प्रोड्यूस करतोय आणि ते मी स्वतः काम पण करतोय, त्यात एक भूमिका आहे, तर तू करणार का? मी त्याला म्हटलं, अरे तू तुझं पहिलं प्रोडक्शन करतो, मी करणार. तू तर तो भूमिका वाचणं वगैरे, मी म्हटलं मी करणार, वाचायचं वगैरे काही संबंध नाही, तू बघितली आहेस, तू ठरवलं आहेस नाटक म्हणजे उत्तम असणार ते, मी करणार. याच्यावरच झालं. त्यामुळे मी रिहर्सलला येईपर्यंत मला काय भूमिका आहे, मी काय करणार आहे, नाटक काय, मला काही माहीत नव्हतं.
बरोबर.
<laughs>
मग जसं अजय सरांनी तुम्हाला रेकमेंड केलं तसं तुम्ही प्रियांकाला रेकमेंड केलं आहे, तर ते काय सांगशाल?
नाही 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 नाही, प्रियांकाला मी रेकमेंड केलेलं नाही, उगाच मी क्रेडिट घेणार नाही. ते प्रियांका हे आमचे दिग्दर्शक कुमार सोनी यांचंच फाइंड आहे.
ओके ओके.
फक्त एवढंच होत होतं की प्रियांकाला त्यांनी किंवा प्रोडक्शनमधून कोणीतरी फोन केले होते, ती बिझी असल्यामुळे तिने उचललं नाही, तर ते म्हणाले तिचा फोन लागत नाही आहे, तर तू जरा फोन करून बघ. मी फक्त मधला दुवा होऊन मी तिला मेसेज टाकला की असं असं आहे, तू जेव्हा फ्री होशील तेव्हा मला फोन कर. मग तिचा रात्री तिने फ्री झाल्यावर मला फोन केला. मग मी तिला म्हटलं मी कुमार सोनींचा तुला नंबर देतो, तू त्यांच्याबरोबर बोलून घे. पण प्रियांकाला मी रेकमेंड केलेलं नाही आहे, उगाच मला क्रेडिट देऊ नका. <laughs>
आणि पाहतो की आणि तुमचे दोघं एकाच मालिकेमध्ये आहेत, एका मालिकेच्या निमित्ताने तुमचं भेटणं होतं, त्यामुळे ते तुम्ही प्रियांकाला त्या पद्धतीने जवळून पाहता, ठीक आहे ना.
हो हो, बरोबर बरोबर
पण एक अभिनेत्री ती आहेच ललित कलाची, त्याने जेव्हा तुम्ही तिला स्टेजवर पाहिलं, आज नाटकाच्या निमित्ताने, रिहर्सलच्या निमित्ताने पाहिलं, तर काय वेगळी जाणवली प्रियांका तुम्हाला?
बरोबर बरोबर. नाही, प्रियांका खूप चांगली अभिनेत्री आहे, आम्हाला माहितीच आहे. म्हणजे ती आमच्या त्या ठरलं तर मग मध्ये ती काम उत्तम करते, पण त्याच्या अगोदर पण मी तिची कामं बघितलेली आहेत. अगोदरच्या तिच्या ज्या सिरियल्स होत्या त्याच्यातलं पण मी तिचं काम बघितलेलं, त्यामुळे ती उत्तम अभिनेत्री आहे हे माहितीच होतं. आता काय असतं, दूरदर्शन किंवा सिरियलमध्ये काम करणं, सिनेमात काम करणं आणि नाटकात काम करणं यात फरक असतो. पण ती ट्रेंड ॲक्ट्रेस असल्यामुळे, ललित कलामध्ये शिकून आल्यामुळे, थिएटरचंच सगळं तिचं शिक्षण झालेलं असल्यामुळे तोही प्रॉब्लेम नव्हता. त्यामुळे तिच्याबद्दल काही शंका घ्यायला जागाच नव्हती आणि ती उत्तम काम करते. म्हणजे तुम्ही जेव्हा आता बघाल तिच्यासाठी म्हणजे हा माइलस्टोन रोल आहे प्रियांकासाठी, कारण हे नाटक तिच्यावरच असं बेस्ड आहे, तर ते हा तिच्यासाठी म्हणजे खूप सुवर्ण संधी आहे आणि तिचं तिने सोनं केलंय.
वा,
हे तुम्ही जेव्हा नाटक बघाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल.
हो, नक्कीच. आणि पाहतो की Friend Request म्हटलं की सगळं आलं ते लगेच कळते कन्सेप्ट की बाबा सोशल मीडिया रिलेटेड ही कन्सेप्ट आहे. आणि आता पाहतो की सोशल मीडियावर बऱ्यापैकी सगळे आर्टिस्ट म्हणा किंवा आपण सगळे आलेलो आहोत त्याच्या माध्यमातून.
बरोबर बरोबर. हम्म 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 हम्म.
तुम्ही पण आता बऱ्यापैकी ऍक्टिव्ह त्याच्यामध्ये असता, किमान कामाची इन्फॉर्मेशन टाकण्यापुरतं तरी ऍक्टिव्ह असता.
हा हा. हा तेवढाच असतो मी ऍक्टिव्ह, कारण मी फार सोशल मीडिया, कारण काय झालंय माहिती आहे ना, आम्हाला म्हणजे आमच्या पिढीच्या लोकांना सोशल मीडियाची ती सवय नाही आहे. आम्हाला ती जबरदस्ती घ्यायला लागते. आताची पिढी कशी आहे, त्याच्याबरोबरच वाढते आहे, त्यांना ती सवय झाली. आम्हाला तसं नाही आहे, आम्हाला ते आणायला लागतं, उसणं अवसान आणतात तसं. म्हणजे माझ्या घरात माझ्या मुली माझ्या नेहमी मागे लागतात, बाबा काय तुम्ही करतच नाही आहात, तुम्ही त्याच्यावर पोस्टच टाकत नाही, ह्या कंप्लेंट नेहमी असतात. पण ते होत नाही माझ्याकडून, मी नसतो तेवढा सोशल मीडिया. आता ऑब्व्हियसली की आपलं नवीन प्रोजेक्ट असलं तर त्याची माहितीसाठी टाकणं ही वेगळी गोष्ट, पण तेवढंच. त्याच्या बाहेर म्हणजे माझी लेक तर मला म्हणते, बाबा तुम्ही मला फोटो द्या, मी तरी टाकते, मी वापरते तुमचं अकाउंट, पण तेही माझ्याकडून होत नाही.
मला फोटो द्या. बरोबर. पण आपण जेव्हा पाहतो की आज आपण पाहतो की सोशल मीडियाचा वापर करून अनेक असे क्रिएटर की जे फिल्मपर्यंत पोहोचलेत, की जे क्रिएट त्यांची करून व्हिडिओ करून या लॉकडाऊनच्या काळामध्ये अनेकांनी स्ट्रगल पाहिला, ॲक्टर लोकांनी, कलावंत लोकांनी, आणि ह्याच्या माध्यमातून त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळाले, यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, तर याच्याकडे तुम्ही कशा पद्धतीने पाहता?
हो, बरोबर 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 बरोबर, अगदी. नाही नाही, सोशल मीडियात तेवढी ताकद आहेच, याच्याबद्दल म्हणजे शंका घेण्याचं कारणच नाही. सोशल मीडियाचा वापर ते परत ते दुधारी शस्त्र आहे, त्याचा तुम्ही वापर कसा करता याच्यावर ते सगळं अवलंबून आहे.
बरोबर.
आणि जर त्याचा चांगला उपयोग जर लोक करून घेत असतील तर वाईट काहीच नाही आहे ना.
बरोबर.
तुमच्या प्रसिद्धीसाठी तुम्ही घर बसल्या तुमची प्रसिद्धी होते हो, एक पैसा खर्च करायला लागत नाही. मी जर उद्या मनात आणलं तर मी माझी प्रसिद्धी घर बसल्या करू शकतो, बरोबर ना.
घर बसल्या. बरोबर.
मग ते चांगलंच आहे, म्हणजे वाईट काहीच नाही. बरं, या सोशल मीडिया आता Friend Request आपलं नाटकाकडे येऊ तर या Friend Request ह्या प्रकरणामुळे म्हणजे अशा आपण त्याच्यामुळे किती जुने मित्र मैत्रिणी आपल्याला भेटलेले आहेत.
बरोबर.
म्हणजे आज माझं कॉलेज संपून जवळजवळ 35 वर्ष झाली, मी 87 मध्ये ग्रॅज्युएट झालोय.
हो. हो.
35 वर्षात जे मित्र मैत्रिणी कधी भेटले नव्हते किंवा त्याच्या अगोदर शाळेतले जे मित्र मैत्रिणी भेटले हे फक्त सोशल मीडियामुळे
हो.
भेटलेत ना. मग फक्त हे आपण ऍक्सेप्ट करायलाच हवं ना की तो चांगला हे आहे, फक्त त्याचा वापर आपण किती करतो आणि कसा करतो याच्यावर सगळं अवलंबून आहे.
बरोबर. बरोबर, नक्कीच. तर जाता जाता प्रेक्षकांना नाटक पाहण्यासाठी काय आव्हान करशील?
प्रेक्षकांना माझं एकच सांगणं आहे की आम्ही नवीन पिढीचं नवीन नाटक घेऊन येतोय आणि आम्ही तुम्हाला ही एक प्रेमाची Friend Request पाठवलेली आहे, तर तुम्ही ते ॲक्सेप्ट करा आणि नाटकाला येऊन आम्हाला भरभरून प्रतिसाद द्या, यातच आम्हाला आनंद आहे.